नमस्कार मित्रांनो. दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या आसपास असणारी, आपल्यासोबत जोडली गेलेली जेवढी काही म्हणून माणसं असतात, त्या प्रत्येक माणसाची एक स्वतंत्र विचारधारा असती, त्याचं एक स्वतंत्र जगण्याची वागण्याची पद्धत असते. पण बऱ्याच वेळा होतं काय, तर आपण आपली अपेक्षा त्याच्यावर लादत असतो आणि त्याच्यामुळं काय होतं, तर जी गोष्ट आपल्याला अपेक्षित आहे तशीच व्हावी असं आपल्याला वाटत असतं आणि ती गोष्ट तशी घडत नसते. म्हणून मग आपली चिडचिड होणं, त्रास होणं किंवा स्वतःला समाधान असतानासुद्धा निराश उदास करून घेणं अशी प्रवृत्ती माणसाची वाढीला लागते. कारण याचं छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. एकदा एक शिक्षक 6 वर्षाच्या विद्यार्थ्याला गणित शिकवत होते आणि गणित शिकवत असताना त्यांनी त्या मुलाला प्रश्न केला की बाळा, मी तुला एक सफरचंद, परत एक सफरचंद, परत एक सफरचंद दिलं तर तुझ्याकडच्या पिशवीमध्ये किती सफरचंद जमा झाले? त्यावेळी त्या विद्यार्थ्यानं उत्तर दिलं 4. शिक्षकाला समजलं नाही, म्हणून परत त्यांनी एकदा प्रश्न केला त्या विद्यार्थ्याला की बाळा, नीट लक्षात घे की मी तुला एक सफरचंद दिलं, परत एक सफरचंद दिलं, परत एक सफरचंद दिलं, तर तुझ्याकडे किती सफरचंद जमा झाले? परत विद्यार्थ्याने उत्तर दिले 4. मग त्या शिक्षकाला त्या विद्यार्थ्याला समजलं नाही की तो मुद्दाम काय बोलतो आहे. म्हणजे थोडं ट्युनिंग बदलून ह्याला विचारूया की हा का चुकायला लागला आहे, कारण त्याला अपेक्षित उत्तर त्या विद्यार्थ्याकडून येत नव्हतं. म्हणून त्यानं त्या विद्यार्थ्याला स्ट्रॉबेरी आवडती म्हणून परत स्ट्रॉबेरीचं उदाहरण दिलं आणि त्याला प्रश्न केला की बाळा, तुला आता एक स्ट्रॉबेरी दिली, परत एक स्ट्रॉबेरी दिली, परत एक स्ट्रॉबेरी दिली, तर तुझ्याकडे किती स्ट्रॉबेरी झाल्या? त्यावेळी त्या विद्यार्थ्यानं उत्तर दिलं 3. जे शिक्षकाला जे अपेक्षित उत्तर होतं ते आलं. मग म्हणले आता ठीक आहे, आता परत मूळ मुद्द्यावर जाऊया. म्हणून परत त्यांनी सफरचंदाचं उदाहरण द्यायला चालू केलं आणि परत त्याला सांगितलं की एक सफरचंद दिलं, परत एक सफरचंद दिलं, परत एक सफरचंद दिलं, तर किती झाले? त्यावेळी विद्यार्थ्यांनी परत सांगितलं 4. मग आता तुमच्या पण लक्षात येईना, माझ्या पण लक्षात येईना आणि या शिक्षकाच्याही लक्षात येईना की आपण सफरचंद तर 3च दिलेत आणि हा सांगतो 4.
मग त्या शिक्षकाने त्याला विचारलं की 3 सफरचंद होत असताना तू चौथं सफरचंद कुठून आणलं? त्यावेळी त्यानं सांगितलं, एक पूर्वीचंच माझ्या पिशवीमध्ये सफरचंद आहे. आणि मग शिक्षकाने डोक्याला हात लावला की आपण तर 3ची अपेक्षा धरली आणि ह्याच्याकडे तर 4 आहेत. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा होतं काय की आपल्याही जीवनामध्ये समोरच्या माणसाला आपण गृहीत धरतो, अपेक्षित धरतो की त्यांना असं वागायला पाहिजे, त्यांना असं करायला पाहिजे, त्यांना तसंच करायला पाहिजे, आणि तशी गोष्ट घडत नाही. तसं कसं घडेल? आता त्याच्याकडे एक पूर्वीचा सफरचंद आहे आणि आपण तर त्याला 3 दिलेत, तर चौथीचा अपेक्षा तर आपण करतोय, तर 4च होणार आहेत ना. तो त्याच्या ठिकाणी योग्य आहे, आपण आपल्या ठिकाणी योग्य आहे. आपल्याला 3चं उत्तर अपेक्षित आहे, त्याच्याकडून 4चं येत आहे, तोही त्याच्या ठिकाणी योग्य आहे आणि आपणही आपल्या ठिकाणी योग्य आहे. फरक फक्त ज्याच्या त्याच्या विचाराचा आहे, ज्याच्या त्याच्या कल्पनेचा आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं आहे, तर हा माणूस चिडतोय, रागावतोय, वैतागतोय का? तर ह्याला 3चं उत्तर अपेक्षित आहे आणि तो 4 देतोय. तर बऱ्याच वेळा मित्रांनो असं घडतं. म्हणून कुठल्याही माणसाला गृहीत धरण्यापेक्षा आधी त्याच्या ठिकाणी आपण थांबून किंवा त्या ठिकाणी आपण स्वतः आहे असं समजून जर विचार केला तर होणारा जो त्रास असतो तो निश्चितपणे होणार नाही आपल्याला, आणि त्या माणसाची भावनाही समजेल आणि जो होणारा गैरसमज आहे तोही थांबेल. त्यामुळं कुठल्याही माणसाला गृहीत धरण्याआधी त्याच्या खोलाशी जा, मुळाशी जा, त्याची भावना समजून घ्या. त्याच्यामुळं तुम्हाला जो होणारा त्रास आहे, जो तुम्हाला होणारा वेदना आहे, दुःख आहे, ते कमी होईल आणि निश्चितपणे एक समाधानाची लकीर तुमच्या चेहऱ्यावर उमटेल. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत.